लक्ष्मण पुन्हा ऐकावं म्हणून वाचित होते. प्रभू रामचंद्र वाचा म्हणून ऐकावं म्हणून वाचन चालू होत. प्रभू रामचंद्र समाधीस्थ झाले. मी तुम्हाला जाऊ दे तुम्ही झालं त्याच्यात. आठवे ना आठवे गेला भावा भावा त्याची अवस्था झाली. उदास. मग कुणाला सांगायचं? आता ही जे कथा लावल्या कुणासाठी लावली आहे? श्रोत्यासाठी लावले ना. आणि श्रोत्याचं ऐकायच्या भानगडीत पडत नसले, उगा नरडे खरडून काय उपयोगाचं आहे? हो, तसं रामासाठी वाचू लागलेलं ब्रह्मपत्र, रामच समाधीत गेले, वाचा खुंटली, वानर तळमळ करू लागले. सुग्रीव राजा चिंतेत पडला आहे का?
लक्ष्मणा खुंटली वाचा शक्ती स्वरूपी सुलीन रघुपती सुग्रीव कवळला कपिपती. लक्ष्मणा खुंटली वाचा सिद्धी राम पावला समाधी सीता न सुटे लंका बंदी कार्य स्त्री शुद्धी नासेल.
प्रभू रामचंद्र समाधी अवस्था झाली. लक्ष्मणाची वाचा खुंटली वाचायची, वानर का तळमळ करू लागले. नागराय श्रोते लोकांना सांगतात, मायबाप होते कशासाठी आले होते? सीतेला सोडविण्यासाठी आणि रावणाला मारण्यासाठी. आता राम समाधीत गेले, लक्ष्मण ब्रह्मपत्र वाचायचं थांबले, तर रावणाला मारील कोण आणि देवाची बांधवडी कोण सोडील, म्हणून तळमळ करू लागले.
हनुमंते धरिले दरड मौन कथा ऐके कर जोडून.
हनुमंत बोलत नाही. हात जोडून आहेत.
देखोनी समाधी विंधान हनुमान संपूर्ण खवळला.
वानर चिंतेत. लक्ष्मण पत्र वाचायचं बंद. प्रभू रामचंद्र समाधी, हनुमंत हात जोडून उभा कथा ऐकत होते. हो, ऐकत ऐकत कथा का बंद झाली याच्याकडे हनुमंताचं लक्ष गेलं. राम समाधीत गेलेत ना, लक्ष्मणाची वाचा, राग आला.
हनुमंते कैसे
चिंते हनुमंत काय आयडिया करतात?
निली सीता शुद्धी मिथ्या होऊ पाहे त्रिशुद्धी पुढील खुंटली कार्यसिद्धी रामा समाधी भली नोय.
हनुमंत कवळले. 100 400 कोसाचा समुद्र ओलांडून जायचा, तो पडलंकेत क्रोध्याचा नाश करायचा, रावणाची फजिती करायची, लंका लहान गोष्टी आहेत का या? एवढ्या केल्या. मी सीतेचा शोध लावून आणला आणि पुढले काहीच काम होत नसेल तर
म्या आणि सीतेची आदिदली भाक की येथे आणि नसती रघुकुळ टिळक कायसे बापुढे समाधी सुख माझी भाक नोहे मिथ्या हो.
हनुमंत घाबरला, बोलू लागले, मी सीतेला तुम्हाला रामाला सीतेजवळ आणेल किंवा राम सीतेजवळ नेईल असं बोलून वचन देऊन मी आलोय. मी भक्त आहे ना प्रभू रामचंद्रा, तुम्ही देव, मी भक्त आहे. हो, मला वाटतं हनुमंताची नाही नाही रामा, मी अंजनी आईचं दूध पेलंय, संकरित गायचं नाही. ओ माझे शब्द कसे खोटे होते ऐका.
समाधी उत्थान परता श्रीराम सवे शोभावता त्या शिकायसी समाधी अवस्था सावधा सावध आता मी करीन.
हा कधी हनुमंताने प्रभू रामचंद्र सतचित आनंद सचिदानंद पूर्ण ब्रह्म चैतन्य विग्रह आहेत ना. मग राम जर चैतन्य विग्रही असले तर त्याला समाधीच कशी लागू शकते? त्याचं उत्थान मी करतो, रामाला जागृत मी करतो. वाढणे हो, घाबरू नका.
श्रीराम स्वरूप स्थिती सकळ जाणे सवे मारुती बोधा भया रघुपती केली वित्ती ते आई था.
हो बोला, लक्ष द्या कडे काय योजना आखली, काय युक्ती केली हनुमंतानं. हनुमंताला प्रभू रामचंद्राचं पूर्ण चरित्र नाही नाही, भगवंत कसा राहतो, कुठं राहतो, काय खातो, कुठं आणि त्याला काय पाहिजे हे कुणाला माहिती आहे? भक्ताशिवाय दुसऱ्याला माहिती नाही. हनुमंत म्हणतात रामाचं सर्वस्व गुण रूप मला माहिती आहे, मी रामाला सावध करतो. ऐका
लिंग स्थूललिंग आणि कारण तीही वेगळा होऊन चेत नाही मितोपन
बरं,
तेथे आपण प्रवेशे.
हनुमंत काय करतात बघा, जे पिंडात आहे तेच ब्रह्मांडात आहे. पिंडी असून, ब्रह्मांडात असून जो वेगळा राहतो तो राम आहे. आणि मग रामाला सावध करण्यासाठी या पिंडाच्या वेगळा आपल्याला यावं लागलं, ब्रह्मांडाच्याही पलीकडला आपला रूप दाखवावं लागलं. म्हणून रामाच्या चित्तामध्ये हनुमंत प्रवेश करतात. ऐका.
आ महाकरणी प्रवेशोन
हो.
बोधावया रघुनंदन, वाचे विनानु वागोन गुरुवचन प्रतिपादी.